Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
या मायबाप जनतेला सर्वसामान्य गोरगरीब घरातलं पोरग लढतंय आणि त्याची ही उमेदवारी आहे. आणि या प्रस्थापितांना एक दिवस माझ्या उमेदवारीची या ठिकाणी धाक बसलेला आहे. माझ्या घरातला कुणाचाही कारखाना नाही किंवा माझ्या घरात कुणाचंही दारूचं दुकान नाही किंवा मी कुणाच्याही मुंड्या मुरगळ्या नाहीत. मी सर्वसामान्य गोरगरीब घरातला आहे. मी या ठिकाणी स्थानिकच आहे. मी कुठं दुबईला जात नाही किंवा माझा कुठलाही मी कॉन्ट्रॅक्टर नाही किंवा माझ्या घरात कोणी कॉन्ट्रॅक्टर नाही किंवा माझ्याकडे JCB नाही किंवा माझ्याकडे कुठलाही बुलडोजर नाही, ट्रॅक्टर नाही. मी सर्वसामान्य घरातला आहे.
तुम्हाला सोने खरेदी करायचंय तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथमच सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, सोने तारण कर्ज योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्रासमोर, विटा. संपर्क श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
नमस्कार, मी तुषार सुदाम ठोंबरे, भाळवणी जिल्हा परिषद गटातून अपक्ष उमेदवारी करत आहे. तर मला आपण सर्वांनी माझं निवडणूक चिन्ह क्रमांक 4 ला हिरा आहे, त्या निवडणूक चिन्हावरती आपण मतदान करून मला आशीर्वाद द्यावा एवढी आपल्याला हात जोडून कळकळीची विनंती करतो. मी सर्वसामान्य गरीब घरातला आहे. मी काही प्रस्थापित नाही. मी कुणाचाही माझ्या घरातला कुणाचाही कारखाना नाही किंवा माझ्या घरात कुणाचंही दारूचं दुकान नाही किंवा मी कुणाच्याही मुंड्या मुरगळ्या नाहीत. मी सर्वसामान्य गोरगरीब घरातला आहे. मला आपल्याकडून मतदान रूपी आशीर्वाद द्यावा. मी माझ्या मागं कुठलीही आर्थिक ताकद नाही, कुठलाही नेता नाही, मी कुठल्याही पार्टीचा नाही. मी अपक्ष उमेदवार आहे आणि या भाळवणी जिल्हा परिषद गटाचा विकास करण्यासाठी मी ही उमेदवारी करत आहे. लोकांच्या समस्या खूप आहेत. लोकांच्या या ठिकाणी हुकुमशाही पद्धत चालू झालेली आहे. या ठिकाणी गुंडशाही चालू झालेली आहे आणि ही उमेदवारी ती गुंडशाही मोडीत काढण्यासाठीच मी केलेली आहे. या सर्वसामान्य लोकांना, या गटातील लोकांना भयभीत करून सोडलेला आहे. ती भय मोडीत काढण्यासाठीच माझी उमेदवारी आहे. माझ्या बरोबर असणाऱ्या लोकांना आर्थिक आमिष दाखवून फोडण्याचा प्रयत्न चालू आहे. माझ्या बरोबर कोणी फिरू देत नाहीत. तर माझे हात जोडून विनंती आहे, या गोरगरीब या मायबाप जनतेला, सर्वसामान्य गोरगरीब घरातलं पोरग लढतंय आणि त्याची ही उमेदवारी आहे. आणि या प्रस्थापितांना एक दिवस माझ्या उमेदवारीची या ठिकाणी धाक बसलेला आहे आणि त्याच्यातूनच ही माझी उमेदवारी आहे. तरी मला सर्वांनी आपण मायबाप जनतेनं निवडून द्यावं. मी या ठिकाणी स्थानिकच आहे, मी कुठं दुबईला जात नाही किंवा माझा कुठलाही मी कॉन्ट्रॅक्टर नाही किंवा माझा घरात कोणी कॉन्ट्रॅक्टर नाही किंवा माझ्याकडे JCB नाही किंवा माझ्याकडे कुठलाही बुलडोजर नाही, ट्रॅक्टर नाही. मी सर्वसामान्य घरातला आहे, तुमचा आहे आणि तुमच्या माणसाला मतदान करा. माझं चिन्ह आहे हिरा, क्रमांक 4 ला हिरा या बटनासमोरील बटन दाबून मला प्रचंड अशा बहुमताने विजयी करा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.